ahmednagar कृषी उत्पन्न बाजार समितीच्या चिचोंडी पाटील उपबाजारचं भूमिपूजन मंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते संपन्न झालंय. ahmednagar कृषी उत्पन्न बाजार समितीच्या चिचोंडी पाटील उपबाजारचं भूमिपूजन पणन व राजशिष्टाचार मंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जलसंपदा मंत्री तथा पालकमंत्री राधाकृष्ण vikhe पाटील हे होते. यावेळी माजी मंत्री तथा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष शिवाजीराव कर्डिले, माजी खासदार डॉक्टर सुजय vikhe पाटील, भाजप युवा मोर्चाचे जिल्हा अध्यक्ष अक्षय कर्डिले, माजी मंत्री बबनराव पाचपुते, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती भानुदास कोतकर, भाजप जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग, जिल्हा उपनिबंधक मंगेश सुरवसे, तालुका उपनिबंधक शुभांगी गौड, जिल्हा खरेदी विक्री संघाचे चेअरमन विलास शिंदे, तालुका खरेदी विक्री संघाचे चेअरमन रावसाहेब शेळके, माजी जिल्हा परिषद सदस्य सचिन जगताप, बाजार समिती सभापती भाऊसाहेब बोठे, उपसभापती रभाजी सूळ, सचिव अभय भिसे आदी उपस्थित होते. मंत्री जयकुमार रावल म्हणाले की जिल्ह्यात संत्री उत्पादन होत असल्यानं त्या अनुषंगानं शेतकरी युवकांना एक्सपोर्ट ट्रेनिंग देण्याची व्यवस्था करण्यात येईल. त्याचा संपूर्ण खर्च सरकारकडून करण्यात येईल.
अकराशे अडुसष्ट गोदामे असून त्यांची त्यांची साठवणूक क्षमता ही सहा लाख मेट्रिक टन आहे. मागच्या काळामध्ये राष्ट्रीय कृषी विकास योजनेच्या माध्यमातून एकशे आठ गोदामं ही उभे झाल्याने जवळपास एक लाख मेट्रिक टन अतिरिक्त साठवण क्षमता ही maharashtra मध्ये आता निर्माण झाली. आपल्याला माहिती आहे की मागच्या वर्षी अकरा लाख मेट्रिक टन ही सोयाबीनची खरेदी ही भारतामध्ये सर्वात जास्त रेकॉर्ड ही maharashtra सरकारच्या माध्यमातून झाली. maharashtraतील फळे, भाजीपाला व अन्य कृषी मालाला जगाच्या बाजारपेठमध्ये पोहोचवण्यासाठी ही पणन व्यवस्था ही आमची ही निर्माण झाली आणि त्या दृष्टिकोनातून आपले हे देवाभाऊचं सरकार जे आहे ते पुढे चाललेलं आहे. जलद पुरवठा साखळीची निर्माण साखळी निर्माण व्हावी आणि त्या माध्यमातून हा जो शेतकऱ्यांचा माल आहे याच्यामध्ये सॉर्टिंग, ग्रेडिंग, पॅकिंग करून हा बाजारपेठपर्यंत पोहोचवावा हा प्रयत्न आपला आहे. की मागच्या काळामध्ये बाजार समितीमध्ये माल आला, तो विकला गेला असं व्हायचं, परंतु आता ग्राहकांची मागणी वेगळी आहे आणि त्याच्यासाठी तयारी आपली सगळ्यांनी आपण सुरू केली. आणि म्हणून आम्ही या नवीन सरकार आल्यानंतर याच्यामध्ये अजून काय करता येईल अशा प्रकारचा विचार सुरू झाला. जगामध्ये या बाजारपेठमध्ये जसे आपण आता या चिचोंडी पाटील पाटील बाजार समिती निर्माण केली, आम्ही याच्यामध्ये जगातली सर्वात चांगली मार्केट कमिटी ही फ्रान्समधल्या पॅरिस.
मध्ये ही रोंगीस मार्केट कमिटी याच्या हिला आम्ही भेट दिली आणि जवळपास पाचशे एकरवर असणारी मार्केट कमिटी जवळपास सतरा ते अठरा लाख मेट्रिक टन दरवर्षी इथे उलाढाल होत असते, उत्पादनाची उलाढाल होत असते. एक लाख कोटीचं इथे ही सारी व्यवस्था आहे. त्याच्यामध्ये फळे असतील, भाजीपाला असतील, मासे असतील, मांस असतील, फुले असतील, त्या सगळ्या प्रकारचं सांगा तुम्ही, त्या सगळ्या प्रकारची विक्री या मार्केट कमिटीच्या माध्यमातून होत असते. जवळपास बारा हजार लोक तिथे रोजचे काम करतात, पंचवीस हजार तिथे वाहनं तिथे येत असतात एकाच मार्केट कमिटीला, आणि अत्यंत आधुनिक आहे. त्यांच्याशी maharashtra सरकारने त्यांच्याबरोबर करार केला आणि त्यांनी तयारी दाखवली की maharashtraमध्ये सुद्धा ही जगातली सर्वात मोठी मार्केट व्यवस्था आपल्याला निर्माण करता येईल. आणि त्याला अनुषंगून राज्याचे मुख्यमंत्री श्री devendra फडणवीस साहेबांनी त्याच्या माध्यमातून एक बैठक घेतली आणि असा आम्ही संकल्प केला आहे की जगातली सर्वात मोठी मार्केट कमिटी ही आपल्या maharashtraमध्ये महामुंबई आंतरराष्ट्रीय कृषी उत्पन्न बाजार समिती ही नगर जिल्ह्याच्या जवळ ही स्थापन करण्याचा निर्णय आपण घेतला आहे, ज्याला समृद्धी मार्गाला त्याच्यावर जोडणार आहेत. त्याचबरोबर वाढवण बंधार बंदर जे आहे ते त्याला जवळ असणार आहे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ याची कनेक्टिव्हिटी त्याला आपण देणार आहे. आणि दापचिरीला जवळपास दोन हजार एकरवर ही जगातील सर्वात मोठी मार्केट कमिटी ही निर्माण होईल आणि आपल्या या नगर मार्केटला सुद्धा हा जो माल आहे हा देशामध्ये आणि आंतरराष्ट्रीय ठिकाणी पाठवण्यासाठी ही सुद्धा पुढच्या काळामध्ये ते आपल्या सगळ्यांना कामामध्ये येणार आहे. खरं तर शेतकरी व ग्राहक यांच्यातील दुवा मजबूत करण्यासाठी व थेट विक्रीची व्यवस्था करण्यासाठी या साऱ्या गोष्टी ही निर्माण करण्याचं काम हे पणन मंडळाच्या माध्यमातून होत असतं. त्याच्यामध्ये अनेक गोष्टींना, अनेक फळांना, कृषी मालाला आपण जी I tag देखील मागच्या काळामध्ये दिला. एक्सपोर्टची व्यवस्था ही निर्माण करण्याचं काम आपण करतो आणि अहिल्यानगरच्या या मार्केट कमिटीला कर्डिले साहेब एक एक्सपोर्टची व्यवस्था सुद्धा आपल्याला पुढच्या काळामध्ये आम्ही देणार आहे. आपल्यामधील शेतकऱ्यांच्या मुलांना जर एक्सपोर्टच्या संदर्भातील ट्रेनिंग पाहिजे असेल, कारण अलीकडच्या काळामध्ये संत्र्याच्या मोठ्या प्रमाणात आपल्या नगर जिल्ह्यामध्ये आम्हाला आश्चर्य वाटलं की इथे संत्रा मोठा निर्माण होतो, आपले चेअरमन साहेब आहेत यांची स्वतःचीच बाग आहे असे आम्ही ऐकलंय. आणि म्हणून आपल्या मुलांना एक्सपोर्टची ट्रेनिंग असेल तर ट्रेनिंगच्या संदर्भातील पणन विभाग आपण पंचवीस तीस मुलं आम्हाला नाव द्या, त्यांना सगळ्या प्रकारची व्यवस्था, त्यांची ट्रेनिंग, राहण्याची, खाण्याची सारी व्यवस्था करून एक्सपोर्टचं लायसन देऊन त्यांना आम्ही आपल्या तालुक्यामध्ये पाठवू, जेणेकरून आपला डाळिंब, आपला माल हा पोहोचू शकेल. राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून ई नाम ही व्यवस्था आम्ही क निर्माण करतो. जवळपास एकशे तेहतीस बाजार समित्यांना आम्ही त्याच्यामध्ये जोडलेलं आहे आणि त्या माध्यमातून आपला हा जो नगर तालुक्यातला माल असेल किंवा कुठल्याही तालुक्यातला माल असेल त्याला महाराष्ट्राच्या पोर्टलवर, भारताच्या पोर्टलवर, जगामध्ये जे भाव चालू आहे त्याला जोडण्याचं काम या इनामच्या व्यवस्थेच्या माध्यमातून करण्याचं काम आम्ही करतोय आणि म्हणून त्याच्यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्न करतोय.
जगातील सर्वात मोठी कृषी उत्पन्न बाजार समिती महाराष्ट्रातही होणार असून ती समृद्धी महामार्गास जोडली जाणार आहे. तर ही बाजार समिती अहिल्यानगर जिल्ह्याजवळ होणार असल्याने अहिल्यानगर कृषी उत्पन्न बाजार समितीला एक्सपोर्टची सुविधा आता उपलब्ध होणार आहे. उपबाजारसाठी दीड कोटींचे संत तुकडोजी महाराज शेतकरी निवास देण्यात येईल. तर यावेळी कार्यक्रमाचं प्रास्ताविक बाजार समिती सभापती भाऊसाहेब बोठे यांनी केले. यावेळी भाजप युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष अक्षय कर्डिले, माजी मंत्री बबनराव पाचपुते, माजी मंत्री तथा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष शिवाजीराव कर्डिले यांनी मनोगत व्यक्त केले.
बऱ्याच दिवसापासून आपल्याला चिचोंडी पाटलाच्या परिसरातल्या ग्रामस्थाची, शेतकऱ्याची एक मनापासून इच्छा होती का चिचोंडी पाटीलला बाजार उप बाजार समिती स्थापन व्हावं म्हणून सगळ्याची इच्छा अपेक्षा होती. ज्या दिवशी आता मी असन, भानुभाऊ असतील, आपले जगताप साहेब असतील, त्यांच्या माध्यमातून नेप्ती बाजार समितीची ज्या दिवशी आपण सुरू केली, स्थापन केली, त्या दिवसापासून सगळ्यांची एकच मागणी होती की आमची ही बाजार समिती सुद्धा स्थापन झाल्याचं काम झालं पाहिजे. परंतु आता आपण पाहतो का आता त्या नेप्ती बाजार समितीला जर पाहिलं तर चाळीस कोटी रुपयाचं कर्ज घेतलं होतं आणि चाळीस कोटी कर्ज फेडता फेडता आपण पाहिलं की गेले दहा बारा वर्ष गेले आणि मग आज आपण पाहतो का ती पूर्णपणे कर्ज फेडण्याचं काम आपल्या सगळ्यांच्याच माध्यमातून खरं वास्तविक आता होण्याचं काम झालं. आणि मग आज जी काय आता नेप्ती बाजार उपसमितीमध्ये काही जागा शिल्लक, सात एकर जागा शिल्लक राहिली, तिथे सुद्धा विस्तारित बाजार समिती तयार करावा अशी सगळ्यांचीच भावना असन, मी असन, अरुण काका जगताप असतील, यांची मनापासून इच्छा होती, अच्छा अपेक्षा होती. परंतु आता ह्या भागातल्या लोकांनी सुद्धा मागणी केली का आता ह्या चिचोंडी पाटलाची सुद्धा बाजार समिती झाली पाहिजे. मग म्हणलं आता याला काय पर्याय, काय केलं पाहिजे, तर म्हटलं आता आपण रावळ साहेबांनाच एक विनंती करून आणि त्यांनाच ह्या कार्यक्रमाला भूमिपूजनाला बोलावण्याचं काम करू. रावळ साहेब, आमचा बाजार समितीचा सगळा जर तुम्हाला बायोडाटा जर पाहिला तर एकदम मला असं वाटतं की आता पूर्णपणे फेड केलेला बाय बायोडाटा पाहायला मिळण्याचं काम होतं. उत्पन्न मोठ्या प्रमाणावर होते, बाजार समिती सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारची उत्तम चालण्याचं काम होतंय. बाजार समितीच्या माध्यमातून लोकांना, शेतकऱ्याला मोठ्या प्रमाणामध्ये कांदा विशेष करून कांदा उत्पादकाला न्याय मिळण्याचं काम होत आहे. आणि मग आता ही होत असताना आता चिचोंडी पाटीलच्या लोकांना सुद्धा अपेक्षा आहे की आता कर्डिले साहेब तुम्ही आता इकडं धान्याची बाजार समिती सुरू करताय, शेतकऱ्याचा जनावरांचा बाजार सुरू करता येईल. आमच्या इथं सुद्धा चिचोंडीला सुद्धा आता कांद्याचा आपल्याला बाजार सुरू झाला पाहिजे. म्हणून आपल्या शेतकऱ्याला सगळा सांगितलो का पंचक्रोशीतल्या जनतेला का तुमचा सुद्धा आता तिथं कांद्याची सुद्धा बाजार समिती उभा करण्याचं काम निश्चितपणे केलं जाईल. त्याची काय कुठल्या प्रकारची चिंता करण्याचं कारण नाही. पालकमंत्री आपल्या बरोबर येतं, रावल साहेब आपल्या बरोबर येतं. त्याच्यामुळे आता पालकमंत्री रावल साहेबांना फक्त मी एकच विनंती करतो, आता चिचोंडी पाटीलसाठी आमचं जवळजवळ आता हे बारा कोटी रुपयाचं एस्टिमेट होत आहे आणि आमचं बाजार समिती नेप्ती उपबाजार समितीचं चोवीस कोटी रुपयाचं आपलं एस्टिमेट होतंय. तर आम्हाला कमीत कमी तीस ते पस्तीस कोटीचं जर आज तुम्ही जाहीर केली, घोषणा जर केली तर आम्ही तुम्हाला एक वर्षामध्येच परत त्याचं उद्घाटन करता दोन्ही कार्यक्रमाला बोलावण्याचं काम शंभर टक्के केलं जाईल, याची खात्री याचा विश्वास या कार्यक्रमाच्या निमित्ताने देतोय. कारण का आपण बाजार सध्या नगर तालुक्याची लोकसंख्या वाढत चालली, नगर तालुक्याबरोबरच आपण पाहिलं बाजारपेठ सुद्धा शहराजवळ असल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये वाढत चालली आणि मग प्रत्येकाची अपेक्षा झाली का आता आपल्या भागामध्ये व्हावा. तिकडे आमच्या जेऊर गटातले काही कार्यकर्त्याची मागणी आहे का तिथे एक बाजार समिती, उपबाजार समिती, कांदा बाजारची उपबाजार समिती सुरू झाली पाहिजे. टप्प्याटप्प्याने ह्या सगळ्या गोष्टी करण्याचा प्रयत्न आपण आता राधाकृष्ण vikhe पाटलाच्या माध्यमातून, खासदार सुजयदादाच्या माध्यमातून आणि आता पणन मंत्री आपलेच असल्यामुळं तिथं काय कुठल्या प्रकारची अडचण येणार नाही. आता पणन मंत्र्यांच्या बाबतीत सांगायचं म्हणलं तर मागच्या वेळेला ते आपण पाहतो का मंत्री होते आणि त्यांच्याकडे पर्यटन खातं होतं. पर्यटन खाते असताना मी सहज तुम्हाला सांगतो का मिरवली पहाड आणि तुमच्या गोरक्षनाथ गड मांजर सुमेचा त्यांना निधी मागण्याचं काम केलं. मला काय वाटलं होतं का ते निधी मागावं तर एक कोटी भर रुपये निधी एखाद्या वेळेस एका एका पर्यटकांना देतील. ते म्हणले कर्डिले साहेब किती पाहिजे? म्हणलं एक एक कोटी. ते म्हणले तुम्हाला दोन्ही देवस्थानाला अडीच अडीच कोटी रुपये निधी देण्याचं काम करतो, त्यांनाच आपण कार्यक्रमाला बोलवलं पाहिजे. अशी आमच्या नगर तालुक्याच्या सगळ्या शेतकऱ्याची सभासदाची इच्छा होती, अपेक्षा होती. म्हणून आता तुम्हाला या कार्यक्रमासाठी निमंत्रित केले. उशीर जरी झाला तरी आमचा कार्यकर्ता एक सुद्धा आता तुमचं भाषण ऐकल्याशिवाय काही तिथे काय अडचण कुठल्या प्रकारची येणार नाही. आणि आता केंद्र सरकारकडून, राज्य सरकारकडून आपल्याला माहिती म्हणून सांगतो, महिला बचत गट असेल गट असेल ते दुसरा भूमिती बचत गट असेल, या बचत गटाला केंद्र सरकारकडून, राज्य सरकारकडून आता तीन कोटी रुपये मला असं वाटतं प्रत्येकाच्या बचत गटाच्या खात्यामध्ये त्या वेळेला वर्ग झाले. आणि आज जे काय बचत गटाला आपण चेक वाटपाचा कार्यक्रम करतोय ते जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे अठ्ठावीस लाख रुपयाचा आपण आता बचत वाटप वाटप करायचं, तीस लाख रुपये तीस प्रत्येक बचत गटाला, एका बचत गटाला तीस तीस हजार रुपयाचा आपण आता काय वाटप करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि अजून जेवढ्या नगर तालुक्यातल्या महिला असतील त्या महिलाला सुद्धा ह्या योजनेच्या मार्फत प्रत्येक महिलेला आपण आता कर्ज वाटप करायचं धोर धोरण देशाचे पंतप्रधान नरेंद्र modi साहेबांच्या माध्यमातून खरं वास्तविक पाहता झालेलं आपल्याला पाहायला मिळण्याचं काम होतंय.
नरेंद्र modi साहेबांची एक इच्छा आहे, एक अपेक्षा आहे. आता इथं आपण पाहिलं, बऱ्याच वेळाला आपण पाहतोच, आपण सर्व शेतकऱ्याला दोन पैसे देतो, परंतु शेतकरी काही तेवढी प्रगती आपल्या कुटुंबाची करत नाही. मग महिलाला एकदा तुम्हाला सांगतो का त्यांना आपण आर्थिक मदत करायची आणि त्यांचं कुटुंब त्या ठिकाणी कसं होईल त्याचा प्रयत्न करण्याचं काम करायचं. आणि जे maharashtra च्या इतिहासात कधी काय एक गोष्ट महत्वाची सांगतो, जी होणार नाही ती मात्र vikhe पाटलांनी करून दाखवण्याचं काम शंभर टक्के करण्याचं काम केलं. ते म्हणजे आपण पाहिलं तर राज्याचे मुख्यमंत्री devendra Fadnavis साहेब असतील, राज्याचे उपमंत्री मंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब असतील आणि दुसरे राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, यांच्या प्रय-, माध्यमातून आणि vikhe पाटलाच्या प्रयत्नातून मराठा समाजाला आरक्षण देण्याचा निर्णय मला असं वाटतं इतकं वर्षा वर्षानुवर्ष होत नव्हता, तो निर्णय मला असं वाटतं त्यांनी त्यांच्या माध्यमातून करण्याचं काम केलंय. त्यांचं सुद्धा आपल्या सगळ्यांच्या वतीने मनापासून आभार मानतो, मनापासून त्यांना धन्यवाद देण्याचं काम निश्चितपणे त्या ठिकाणी देतो. परत आता vikhe पाटलांनी म्हणू नये, खाली बसून बोलायला लावला असतं तर बरं झालं असतं, आता वर बसून हे जास्त बोलायला लागले का काय अशी त्यांना वाटू शकतं. परंतु आता vikhe पाटील आता जे तुम्ही केले, जे करता, जे सहकार्य करता, आजही मी तुम्हाला जाहीरपणे सांगतो, आता मागच्या अडीच वर्ष राज्यामध्ये सरकार होतं, मी काय सरकारमध्ये नव्हतो, मंत्री नव्हतो आणि आमदार पण नव्हतो, परंतु त्यांनी त्या काळ अडीच वर्षाच्या काळामध्ये एवढी मोठी भरीव मदत केली. म्हणून मला तुम्हाला सांगतो का दोन हजार एकोणतीसला मला आमदार होण्याची संधी खऱ्या अर्थाने मिळण्याचं काम होत आहे. की योगदान त्यांनी मोठं देण्याचं काम केलंय. त्यांनी कधी माझ्या बाबतीत खालीवर काय पाहण्याचं काम कधी केलं नाही. कोणतंही काम सांगितलं तर ते करतात, परंतु जनतेचंच काम करतात, दुसरं काम काय करण्याचं काम काय तयार होत नाही. आणि ते प्रश्न सोडवण्याचं काम निश्चितपणे ते करण्याचं काम निश्चितपणे करतात. म्हणून त्यांचा सपोर्ट आणि त्यांचा आधार आपल्या नगर तालुक्याला शंभर टक्के त्या ठिकाणी पाहायला मिळतो.
आत्ताशी सुरू झाला आहे. अजून एक तास झाला.
आज आपण पाहतो किती वर्ष झाली साखळीच्या योजनेचा आपण आता कितीतरी पाठपुरावा केला, जरी कदाचित आपल्या भागात येत नसेल परंतु नगर तालुक्यामध्येच येते. साखळ्याची योजना होईल नव्हतं होणार नाही असं वाटत.
मग कसं करता येईल?
दोन पिढ्या गेल्या, या आज आपली तिसरी पिढी आली आणि तिसऱ्या पिढीत होईल का नाही त्याची खात्री नव्हती, पण खासदारांनी त्या काळामध्ये सगळी प्रतिष्ठापनाला लावली, परंतु तिथं नेमकी अडचण आली का आपला हक्काचा जलसंपदा मंत्री काय नव्हता, म्हणून ती काय आपला अर्धवट काम झालं, काय काम होऊ शकलं नाही. परमेश्वर कृपेने जलसंपदा मंत्र्याचं खातंच vikhe पाटलाकडे आलेला म्हणून आता सगळे धरणं त्यांच्या ताब्यामध्ये होते. त्यांना मी सांगितलं की आता चिचोंडी पाटीलसाठी या पंचक्रोशीसाठी काही तुम्हाला जर कदाचित धरणाचं पाणी देता आलं तर ते दिलं तर मला असं वाटतं बरं होईल. या अपेक्षा या जनतेच्या माध्यमातून निश्चितपणे करतोय. अरे टाळ्या तरी वाजा, तुम्हाला पाणी पाहिजे ना शेतकरी.
जर गरज जर असेल तर ती करावं. आणि खासदार साहेब सध्या आता जे बरोबर आता तेवढं काम काम मार्गी लावण्याचं काम शंभर टक्के करतील याची खात्री, त्याचा विश्वास आहे. आणि काही जरी अडचण आली तरी मला असं वाटतं प्रवरा कारखान्याच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला निधी देण्याचं काम शंभर टक्के करण्याचं काम केलं जाईल याची खात्री, याचा विश्वास या निमित्ताने वाटतो. आणि आता नामदार वनमंत्री जे आमचे रावल साहेब उपस्थित झाले, जे vikhe पाटील उपस्थित झाले, त्यांचे सुद्धा आपल्या तालुक्याच्या वतीने मनापासून आभार मानतो, धन्यवाद देतो. आणि असाच प्रेम अंतर ठेवण्याचं काम तुम्ही करावा. तुम्ही आमच्या पाठीमागे खंबीर जर असले तर मला मंत्रिपदाची आम्हाला अपेक्षा नाही, तुम्ही मंत्री राहा, परंतु विकासाचे काम मात्र आमच्या जरूर करण्याचं काम करा या अपेक्षा तुमच्याकडून खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी करण्याचं काम करतोय आणि ती करतील. हे दोन्ही मंत्र्याची मला विश्वास आणि खात्री. आजही अजून परत जेऊर सारख्या ठिकाणी जर कदाचित उपबाजार समिती स्थापन केली तर त्याला काही निधी लागते ते सुद्धा देतील, पण ते नुसती घोषणा करीत नाही. पण प्रत्यक्ष तुम्हाला सांगतो, ते भाऊ बाजार समिती जेवढे रक्कम पैसे लागतील ते देण्याचं काम शंभर टक्के करतील, ते देतील याची खात्री राहू नगर तालुक्याच्या जनतेला आणि मला निश्चितपणे खात्री आहे, विश्वास आहे, एवढंच या निमित्ताने सांगतो.
यावेळी मान्यवरांच्या हस्ते महिला बचत गटांना कर्ज वितरणाचे धनादेश वितरित करण्यात आले. तर अध्यक्षपदावरून बोलताना पालकमंत्री राधाकृष्ण vikhe पाटील म्हणाले की देशाचे पंतप्रधान नरेंद्र modi यांनी शेतकऱ्यांना केंद्रभूत ठेवून अर्थव्यवस्था मजबूत करता येईल असा विचार करूनच भूमिका ते घेत आहे. शेतकऱ्यांचा जाणता राजा म्हणून परिचित असणारे आपल्या राज्याचे ज्येष्ठ नेते जे बराच काळ मुख्यमंत्री राहिले, त्यांनी शेतकऱ्यांच्या हिताचे कोणते निर्णय घेतले असा सवाल vikhe पाटील यांनी उपस्थित केलाय. तर विजय साबळे यांनी सूत्रसंचालन केलं आणि माजी खासदार डॉक्टर सुजय vikhe पाटील यांनी उपस्थितांचे आभार मानले.
भूमिका बजावली आणि त्यांच्या खांद्याला खांदा लावून आमचे भानाभाऊ, ते माझे जुने मित्र आहेत, बरोबर आहे का भानाभाऊ? नव्वदच्या खासदार साहेबांच्या निवडणुकीपासून त्यांनी सुद्धा या मार्केट कमिटीच्या उभारणीमध्ये, नेप्ती बाजार उभा करण्यामध्ये त्यांचा फार मोठा वाटा राहिला. आणि म्हणून हा नगर नगर मार्केट कमिटीला ज्या स्वरूप आलेलं आहे ते तर खरंच श्रेय जर कोणाला द्यायचं असेल ते मान्य शिवाजीरावांना आणि मान्य भानुभावांना दिलं पाहिजे असं मला या ठिकाणी म्हटलं पाहिजे. आणि अशा एका बाजार समितीचा विस्तार होतोय. चिचोंडी पाटील गावामध्ये या मार्केट कमिटीचा विस्तार होताना साधारण पस्तीस कोटी रुपये खर्च आहे मला वाटतं त्याला. किती खर्च आहे? बारा कोटी रुपये खर्च आहे आणि चोवीस कोटी निघतील मला वाटतं. खरं तर शेतकऱ्यांच्या शेती उत्पादन उत्पादित मालाची अतिशय उत्तम व्यवस्था करण्यासाठी खरं मार्केट कमिट्या स्थापन झाल्या.
पण जे नवीन आधुनिकीकरण आलेलं आहे बाजारपेठेमधलं, बाजार व्यवस्थेमधलं, पणन व्यवस्थेमधलं, ते सगळे बदल आता त्या त्या मार्केट कमिटीने स्वीकारलेच पाहिजे. आता फक्त आडते आणून मालाची बोली करायची, माल विकायचे शेतकऱ्याच्या आता स्थिती राहिली नाही. जनावरांच्या बाजारामध्ये उपरण्याखाली चप्पल लावून भाकरी चप्पल घेण्याचे दिवस संपलेले आहेत. आता तर या सगळ्या नवीन कार्यपद्धतीमध्ये, नवीन विपणन पद्धतीमध्ये खाजगी बाजार समित्यांचं आता आव्हान आहे, डिजिटल मार्केटिंग मार्केटचं आव्हान आहे, ऑनलाईन मार्केटिंगचं आव्हान आहे. आता तर मला अमेझॉन, फ्लिपकार्ट हे जगातल्या सगळ्यात मोठ्या ज्या कंपन्या आहेत रावळ साहेब, त्या आता शेतकऱ्यांचा माल सुद्धा ऑनलाईन घ्यायला लागली आहे. तर मार्केट कंपनी असं मत काढून टाका की तुम्ही या तालुक्याचे मालक झालेला आणि शेतकरी तुमच्याकडे माल आणला पाहिजे, ते होणार नाही. तुम्हाला तितकंच कर्तव्यदक्षपणे येणाऱ्या शेतीच्या मालाला जर उत्तम भाव देऊ शकला तुम्ही, तरच उद्या या शेतकऱ्यांच्या आणि या शेतीमालाच्या स्पर्धेत तुमचा टिकाव लागेल, हे मला आपल्या नम्रपणे सांगितलं पाहिजे. हे केवळ नगर तालुक्यापुरतं बोलत नाही मी, ते राज्यभराच्या मार्केट कमिटीसाठी बोलतो मी. आणि म्हणून मग त्या येणाऱ्या मालाची प्रक्रिया करणं, तो अधिक चांगल्या प्रकारे तो शेतीमाल ज्या भागात जाणार आहे त्या भागामध्ये वेगळ्या देशाच्या देशांतर्गत बाजारपेठेत जाणार आहे त्या बाजारपेठेत तो माल विकला गेला पाहिजे, त्यासाठी लागणाऱ्या सुविधा आहेत. प्रसंगी भाव पडले तर जी मोठी योजना आपण म्हटलं का सुरू करण्याचा प्रयत्न केला रावळ साहेब, हे जे गोडाऊनच्या योजना दुर्दैवाने मागे पडल्या, नाहीतर शेतीमालाचं त्या ठिकाणी प्लेस करून ऐंशी टक्के रक्कम शेतकऱ्याला मिळत होती, त्यामुळे शेतकऱ्याला कमी भावाने माल विकण्याची गरज वाटत कधी अडचण भासत नव्हती. पण त्या पुढे जाऊन आता मला वाटतं मी मगाशी म्हटल्याप्रमाणे आता थेट ऑनलाईन माला मालाची विक्री करण्याच्या सुविधा निर्माण झाल्या. सगळ्या मार्केट कमिट्यांमध्ये आता आपण मध्ये जागतिक बँकेच्या मदतीने एक प्रकल्प आणला होता, ते बोर्ड लागले गेले. राज्यभरामध्ये, देशभरामध्ये कोणत्या मार्केट कमिटीमध्ये कोणत्या मालाला किती भाव आहे, शेतकऱ्याला आता मुभा आहे, तो माल पाठवण्याचं कलकत्त्याला पाठवा, बँगलोरला पाठवा, अहमदाबादला पाठवा.
मग कारणारूप या सगळ्या गोष्टी आपण जर बदलल्या नाही, मग आपण एका बाजूला म्हणतो की शेतकऱ्याचं उत्पादन वाढलं पाहिजे, पण शेतकऱ्याचं उत्पादकता क्षमता कधी वाढेल की ज्यावेळी त्याच्या शेतीमालाला चांगला भाव मिळेल. आणि ती उत्पादक क्षमता वाढवताना त्याच्या शेतीमालाला चांगला भाव देण्याचं जे काम आहे ते आपल्या मार्केट कमिटीचं आहे. आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय modi साहेबांनी जी शेतकऱ्यांच्या पाठीमागे खंबीर उभं राहण्याची भूमिका घेतली, शेती उत्पन्न वाढवण्याकरता नाबार्डच्या माध्यमातून कर्जाची कर्ज वाढण्याची क्षमता वाढवली, मार्केट कमिटीच्या कायद्यामध्ये बदल आले, शेतकऱ्यांचं शेतीमालाचं उत्पादन दुप्पट झालं पाहिजे ही त्यांची भूमिका आहे. आणि आता जो जीएसटी मध्ये सवलत दिली गेलेली आता नव्यानं, त्या जीएसटी सवलतीचा परिणाम आपल्या शेतीमालाच्या विक्रीवर सुद्धा चांगल्या पद्धतीने आपल्याला पाहायला मिळणार. आज शेतीमालाच्या अवजाराचे दर सुद्धा अठरा टक्क्यावर पाच टक्के झाले आहे, अवजार स्वस्त झालेले आहे. यांत्रिकीकरण शेतीमध्ये वाढलं वाढत चाललंय, त्याचा विचार आदरणीय प्रधानमंत्र्यांनी केला ना. आणि म्हणून देशाची जी अर्थव्यवस्था आहे, देशाची अर्थव्यवस्था ही शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांना केंद्रभूत करूनच अर्थव्यवस्था मजबूत होऊ शकते, हे आदरणीय प्रधानमंत्र्यांनी त्यासाठी हे वेगवेगळ्या प्रकारचे निर्णय जाहीर केलेले आहेत.
Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.